नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. महाशिवरात्र आली आहे, तर या महाशिवरात्रीला आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे कवठाची चटणी. ही वर्षातून एकदाच केली जाते, त्यामुळे प्रत्येकाने ही करावी आणि त्या त्या वेळेला ती खावी, कारण त्या हवामानाला, त्या वातावरणाला ती जीवनसत्वे त्या त्यावेळी आपल्या शरीराला गरजेची असतात. आता ही चटणी करायला खूप सोपी आहे, ना तेलाची गरज ना गॅसची गरज, लवकर होते आणि पाच ते सहा महिने फ्रीजमध्ये सहज टिकते. चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करू, पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, कारण अशा जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही नेहमीच दाखवत असतो. आता हे कवठ आहे, कडक असते, सध्या भाजीवाल्यांकडं भरपूर प्रमाणात मिळत आहे. याचा देठाकडचा भाग वास घेऊन बघायचा, जर छान गोडसर सुगंध येत असेल तर हे कवठ पिकले आहे असे समजायचे. आता ह्याला बत्त्यानी फोडून घेऊया, सहज एक दोन घावात हे फुटते. आता ह्याचे दोन भाग करून घेऊया आणि आतला जो गर आहे तो चमच्याने काढून घेऊ. आतून साधारण चॉकलेटी, डार्क चॉकलेटी असा याचा गर असतो. आता संपूर्ण गर आपण बाजूला काढून घेऊ. आता एक वाटी जर गर असेल तर एक वाटी बारीक चिरलेला गूळ आपल्याला लागणार आहे, एकास एक प्रमाण आपल्याला लागते. आता एका बाउलमध्ये मी ह्या एक वाटी गर घेतला, बारीक चिरलेला गूळ घेतला. आता ह्यात जिरेपूड घालायचं, अर्धा चमचा जिरेपूड घेतलं. जे उपासाला जिरे खात नाहीत त्यांनी स्किप केलं तरी चालेल. आणि किंचित मीठ. यामध्ये तिखटसुद्धा घालतात, पण मला गोडसरच चटणी आवडते. तुम्हाला तिखट हवं असेल तर तिखट घाला. तशी आमच्या चॅनलवर झणझणीत लाल तर्रीवाली उपवासाची मिसळ ही रेसिपी दाखवली आहे, ती जर बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आता गरामध्ये जो ओलसरपणा असतो त्याच्यामुळे जसा जसा गूळ वितळेल तशी चटणी चिकट होत जाते. पाण्याचा वापर केला नसल्यामुळे ही चटणी पाच ते सहा महिने फ्रीजमध्ये सहज टिकते. तयार आहे आपली कवटाची चटणी. बघा किती सोपी आहे आणि किती लवकर आपली ही कवठाची चटणी तयार झालेली आहे. महाशिवरात्रीला ही चटणी आवर्जून करतात तेव्हा तुम्हीही नक्की करा आणि रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी मस्त मस्त खात राहा. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.